Maratha समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला बसले आहेत. त्यांना संपूर्ण महाराष्ट्रातून जबरदस्त पाठिंबा मिळत आहे. राज्यभरातून मराठा समाज बांधव मुंबईत दाखल होत असताना त्यांना जेवण आणि पाण्याची गंभीर समस्या भेडसावत आहे. हॉटेल्स आणि दुकाने बंद असल्यामुळे आंदोलनस्थळी आलेले समाज बांधवांना अन्न व पाणी मिळवणे कठीण झाले आहे. या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरातील मराठा उद्योग लॉबी तसेच सकल मराठा समाज कोपरगाव शहर आणि तालुक्याच्या वतीने मोठ्या प्रमाणावर मदत पाठवण्यात आली आहे. मुंबईकडे पाठवण्यात आलेल्या मदतीमध्ये सात क्विंटल भाकरी, पंचवीस किलो ठेचा, पन्नास किलो शेंगदाणे चटणी, पंचवीस लोणचे बरणी, एकशे पन्नास पाणी बॉक्स, पन्नास किलो फरसाण आणि शंभर पाकिट राजगिरा लाडू यांचा समावेश आहे. समाज बांधवांनी सरकारच्या भूमिकेविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आणि मराठा आरक्षणाचा तात्काळ तोडगा काढावा अशी मागणी केली, अन्यथा आंदोलन तीव्र स्वरूपात घेऊ शकते असे त्यांनी सांगितले.
जिजाऊ जय शिवराय. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आमचं हक्काचं आरक्षण मागतोय. त्याच्यात आता हे जे बसलेले मुख्यमंत्री यांनी फक्त एकच काम केलेले, जाती जातीमध्ये भांडणं लावून द्यायचं काम. पण आमचं एकच सांगणं आहे, मी आता मीडियाच्या माध्यमातून सांगतो अमित शहाला का पहिले याला काढा, नाही तर हा अख्खा महाराष्ट्र पेटून ठेवीन. हा हा बावळट झालेला आहे, याच्या काय काय टाळक्या ठिकाणावर राहिले. पहिले याला काढा तुम्ही. ते विनोद तावडे आहे ना, त्यांना तिथं बसवा, ते तरी आमचा प्रश्न सोडवतील. आणि लवकरात लवकर करा, या दोन दिवसात त्याचा फैसला करा. याला काढून टाका पहिले तिथून, हे काही कामाचा नाही आहे. अहो यांनी तिथं खाऊ गल्ल्या बंद केल्या, हा त्याच्यानंतर तिथं बाथरूम होते ते पाणी बंद करायला लावलं, हा आणि ते आपल्या याला लालबागच्या राजाला तिथं प्रसादाला गेले होते ते सुद्धा बंद केलं. म्हणजे काय बेकारी परिस्थिती आहे. म्हणजे आम्ही काय युपी बिहारहून आलेलो आहे काय?
यांच्यावर तर बहिष्कार टाकला पाहिजे.
हा हा त्या
लालबागवाल्यांवर तर बहिष्कार टाकला पाहिजे.
गगराणी म्हणून आयुक्त आहे, त्याचा निषेध होता, त्यांनी बंद केलं सगळं.
तो एक कोणता आयुक्त, तो गगराणी एक तो आयुक्त, त्याचा पण या ठिकाणी आम्ही निषेध करतो.
गगराणी गगराणी
आणि त्या आयुक्ताला म्हणा तू थांब रे, तिथे येतोय आम्ही त्या याच्यामध्ये, तिथं आल्यावर मग तुझा भेट पाहतो, तू फक्त रोडवर भेट. आणि ते एक ते बावळट ते चष्मा लावून नाही हिंडत का ते, ते बरोबर ते हा तो सदावर्ते त्याला पण त्याला ते आवला दिला ना आता जरा, हा
कुत्र सदा कुत्रवरते.
माकडाची अवलाद.
हा ती माकडाची आवला त्याला जरा समजून समजून सांगा त्याला. त्याच्या गाडावर धिंड काढलेली होती आता इथं. आता तू जर सापडला ना रोडवर, मी तर वाटा पाहून हो त्याची, मी तिथे मीडियावाल्याला विचारलं होतं याचं घर कुठे मला सांगा, मी याच्या घरात पोहोचतो म्हटलं. आणि हा जर तिथे सापडला ना याला ठोकला समजून घ्या, याच्या आयला जे काय होईल ते पाहून घेईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंबईमध्ये एकोणतीस तारखेपासून या मराठा समाजासाठी आरक्षणाच्या लढाईसाठी आमचे क्रांती सूर्य, आमचे खऱ्या अर्थानं मराठ्यांचे योद्धा मनोजदादा जरांगे पाटील मुंबईत आझाद मैदानावर मराठा समाजाला आरक्षण मिळा मिळवण्यासाठी त्या ठिकाणी ते उपोषण करत आहे. आजपासून त्यांनी पाण्याचा सुद्धा त्याग केला, पण त्यांना सपोर्ट म्हणून त्यांच्या पाठी उभे राहण्यासाठी महाराष्ट्रातून तमाम मराठा समाजाचे तरुण सर्वच वयोगटातले मुंबईत पोहोचलेले आहेत. पण महाराष्ट्र शासनाने खऱ्या अर्थानं आमच्या मराठा समाजावर अन्याय केला, त्या आंदोलकांवर अन्याय केला. भाजीच्या पावभाजीच्या गाड्या असतील, छोट्याशा वडापावच्या गाड्या असतील, ज्या थोडंसं खाऊन आमच्या मराठा समाजाच्या आंदोलकांचं पोट भरलं असतं, त्यांना पाणी सुद्धा मिळून दिलं नाही. अशा प्रकारे आमचं मराठा समाजाचं हक्काचं आंदोलन आम्ही मागतोय. ऊन, वारा, पाऊस कसली तमा न बाळगता त्या ठिकाणी आमचा मराठा समाज आंदोलन करतोय. पण आम्हाला पाणी सुद्धा मिळू नये, पोटात एक अन्नाचा घास जाऊ नये, आमचं आंदोलन चिरडलं जावं, त्यासाठी महाराष्ट्र शासनानं आमच्यावर अन्याय केलाय. पण असंच महाराष्ट्रामधून प्रत्येक ग्रामीण भागातून भाकरी असतील, चपाती असतील, लोणचं, ठेचा काय असेल ते सगळ्या ठिकाणून आमची ती रसद त्या ठिकाणी पुरवल्या जाते. पण आज कोपरगाव शहरातून आणि तालुक्यातून, तर खिर्डी गणेश, येसगाव या भागातून आमच्या कोपरगाव तालुक्यातील मराठा उद्योजक लॉबी आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं आज जवळजवळ पाच क्विंटल बाजरीच्या भाकरी, ठेचा असेल, लोणचं असेल आणि पाण्याच्या बॉटल असतील, अशा त्या ठिकाणी आता या ठिकाणून रवाना होत आहेत. तर आमचे नगरसेवक कृष्णाजी आढाव असतील, पप्पूदादा वाबळे असतील, आमचे मार्गदर्शक अनिल भाऊ गायकवाड, विनयजी भगत, आमचे प बंटी पप्पूदादा गोसावी, अशा सर्व समाजाचे, आता सिंधी समाजाचे लोक सुद्धा या ठिकाणी आलेत, मुस्लिम बांधव सुद्धा या ठिकाणी आलेत, दलित समाजाच्या लोकांनी सुद्धा सकाळी सकाळी जी आमची रसद इथून मुंबईला गेली, जितेंद्र रणशूर असतील, बनसोडे असतील, अशा बऱ्याच जणांनी सगळ्याच पाण्याच्या बाटल्या, भाकरी, फरसाण सुद्धा या ठिकाणी आणून दिलं. सगळ्या समाजाच्या वतीनं आम्हाला पाठिंबा भेटतोय. मग सरकार आम्हाला आरक्षण का देत नाहीये? का आमच्या तोंडाला कायम पानं पुसली जातात? का आमच्या तरुणाला कायम आत्महत्या करावं लागते? पण आता इथून पुढं, आता आज नाही तर कधीच नाही. त्याच्यामुळे आज मराठा समाज पेटून उठलाय. मी देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र सरकारला विनंती करतो, केंद्राच्या हातात आरक्षण देणं, मग तुम्ही आम्हाला का आरक्षण देत नाही? का आम्हाला नेहमी नेहमी फसवतात? माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आत्ताचे आप मुख्य उपमुख्यमंत्री, तुम्ही का त्या दिवशी तुम्ही छत्रपती शिवरायांच्या स्मारकासमोर नतमस्तक झालात? शपथ तुम्ही खाल्ली, मग तुम्ही ती खोटी शपथ खाल्ली. तुमच्या मनामध्ये मराठा समाजाला आरक्षण देणं नाहीच आहे, मग कशा करता खोटं बोलतात, कशा करता फसवतात? मागच्या वेळेस जर मनोज दादा जरांगे पाटील मुंबईतून परत आले नसते तर निश्चितच मराठा समाजाला आरक्षण मिळालं असतं. पण एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही मनोज दादा जरांगे पाटीलांना फसवलं, आता आम्ही फसणार नाही. आता हा शेवट आहे. आता मनोज दादा जरांगे पाटील मुंबईतून आरक्षण घेऊन आल्याशिवाय ते परत मागे येणार नाही. आम्ही सगळे त्यांचे पाठीराखे आहोत, त्यांचे मावळे आहोत. खऱ्या अर्थानं आम्ही आता मनोज दादा जरांगेच्या पाठी उभे राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आले रे आले, हाके तुझी बारी झाली, आता सदावर्तेची टिल्लेची बारी. तो लाड आणि दरेकर कुठं कोणत्या वेळात बसले, ती पायाला छप्पन बांधून फिरती ना, तिची चित्रा तुझा कसा कुत्रा कुत्रावाणी कशी पळती. येतोय आम्ही मुंबईला, लक्षात ठेव.
आज आमचे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील जे मुंबईमध्ये आझाद मैदान या ठिकाणी अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी जे सर्व आंदोलनकर्ते गेलेले आहेत त्यांच्यासाठी आज कोपरगाव शहरातून आम्ही मराठा उद्योजक लॉबी तसेच सकल मराठा समाज व ग्रामीण मराठा समाज यांच्या वतीने अन्न पाण्याचा बंदोबस्त करण्यासाठी इथं सर्वजणांनी मदत केलेली आहे. या मदतीमध्ये आज सकाळी सुद्धा तीन गाड्या या कोपरगाव शहराच्या इथून गेल्यात, ज्यामध्ये बुद्धिस्ट यंग फोर्सच्या माध्यमातून तसेच मुस्लिम समाजाच्या माध्यमातून आणि इतर सर्वच जाती धर्मांच्या माध्यमातून इथं प्रचंड मोठ्या प्रमाणात अन्नधान्य तसेच पाण्याच्या बाटल्या असतील, बिस्किट्स असतील व इतर सर्व साहित्य इथं जमा झालं आणि ते पोहोचवण्यासाठी आज आमचे बांधव मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. खरं तर ज्या मुंबईमध्ये या भारतातून युपीमधून, बिहारमधून, राजस्थानमधून एवढंच नव्हे तर बांगलादेशमधून सुद्धा जे लोक येतात त्यांना सुद्धा अन्न पाणी मिळतं. परंतु दुर्दैवाची गोष्ट या महाराष्ट्रातील मराठा समाजाचे बांधव गेल्यानंतर त्यांना अन्न पाण्याचा तुटवडा हा कृत्रिम तुटवडा निर्माण करण्यात आला आणि खरं तर असं व्हायला नको, ही दुर्दैवी गोष्ट घडली. परंतु हरकत नाही, या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाबरोबर सर्व जाती धर्माचे लोक खंबीरपणे उभे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आमच्या बरोबर निश्चित उभे राहतील. आज जे कमी पडलंय त्याच्या दुपटीने तिथं अन्न पोच करण्याचं काम या संपूर्ण महाराष्ट्रातून होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते होत राहील याची खबरदारी शासनाने घ्यावी. कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची खबरदारी जसं मराठा समाजाचे मराठा योद्धा जरांगे पाटील आणि सर्व आंदोलनकर्त्यांनी घेतलं तसंच शासनाने सुद्धा घ्यावी, नाहीतर याचं उग्र स्वरूप या शासनाला बघावं लागेल. म्हणून मी विनंती करतो का येणाऱ्या काळामध्ये आम्हाला लवकरात लवकर आमच्या हक्काचं आरक्षण मिळावं आणि मनोज दादा जरांगे यांची प्रकृती सुखरूप राहावी ही साईबाबा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवराय. आज जे मुंबईला उपोषण चालू आहे, अमरण उपोषण, तिथे जे आपले मराठा बांधव जमा झालेले आहे त्यांच्यासाठी खाण्यापिण्याची जी व्यवस्था करायची त्यासाठी जे खाण्यापिण्याचे भाकरी वगैरे आम्ही सगळं साहित्य घेऊन आमचं येसगाव असेल, शिर्डी गणेश, वारीगाव आहे, कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागातून शहरातून मोठ्या प्रमाणे रसद गोळा झालेली आहे आणि सर्व रसद आम्ही मुंबईला नेऊन आम्ही तिथं आपल्या बांधवांसाठी त्यांना जेवणाची व्यवस्था करत आहे. तसंच मराठा उद्योजक लॉबीचं एक स्लोगन आहे का एकत्र तर सर्वत्र, एकत्र तर सर्वत्र. या खरं अर्थाने तिथं आम्ही सगळे काम करत आहेत. तिथं सर्व मराठा सेवक तिथं चोवीस तास आपली सेवा देत आहे. कोणी मोबाईल रिपेअरिंगच्या माध्यमातून देत आहे, चार्जिंगची सोय देत आहे, कोणी जेवण बनवून देत आहे. वाशी येथे एक्झिबिशन, सिडको येथे एक्झिबि एक्झिबिशनच्या सेंटरमध्ये जेवणाची व्यवस्था केली आहे. तिथं भाजी वगैरे तिथं तयार करत आहेत आणि जे ग्रामीण भागातून जे मराठा सेवक ज्या भाकरी तिथं पोहोचत आहे, जे सर्व समाज आहे तो भाकरी जमा करून पाठवत आहे, ते सर्व तिथं आम्ही जेवणाची व्यवस्था करत आहे. तरी सर्व जे इतर समाज आहे त्यांनी मराठा बांधवांना सपोर्ट केला, त्यांचं मी खूप आभारी आहे आणि असंच त्यांचं सहकार्य नेहमी असावं.